Preview.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय दुःखद घटना पाहत आहोत. येवल्यात चिमुरड्याला वाहनाने चिरडले. सोमवार दिनांक 27 सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घराजवळील असलेल्या गार्डनमध्ये खेळण्यासाठी जात असताना रुद्र समाधान पागिरे, वय वर्ष 5, यास भरधाव वेगाने आलेल्या अज्ञात वाहनाने धडक दिली. या धडकेने रुद्र रक्ताच्या थारोळ्यात पडला, तर वाहन चालक वाहनासह पळून गेला. परिसरातील नागरिकांनी जखमी रुद्र यास तात्काळ रुग्णालयात दाखल देखील केले. मात्र प्रकृती खालावल्याने त्यास नाशिक येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुर्दैवाने आज मंगळवार दिनांक 28 सकाळी 6 वाजेच्या सुमारास रुद्र याची प्राणज्योत मालवली. सदर घटनेचे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान सदर घटनेचे संतप्त झालेले विठ्ठलनगर येथील रहिवाशांनी अज्ञात वाहनधारकाचा शोध घेऊन कठोर शिक्षा करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. या प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश लोखंडे करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India, जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042, विलास कांबळे.